नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे पुन्हा एकदा डबल अकॅडमीमध्ये मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आलेल्या माहितीनुसार पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला या ठिकाणची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे विविध पदाकरिता. यामध्ये कोणत्या पदाचा समावेश आहे, या पदाकरिता शैक्षणिक अर्हता पात्रता काय राहणार आहे, अभ्यासक्रम काय असणार आहे, त्यासोबत परीक्षा कधी होणार आहे, कधी तुम्हाला फॉर्म कधीपासून स्टार्ट होणार आहेत, कधीपर्यंत फॉर्म भरता येणार आहेत, वेतन काय असणार आहे, परीक्षा कोण घेणार आहेत आणि कोण फॉर्म भरू शकते, ओके, कोणाकरिता आहे ही जाहिरात, तर याविषयी आपण डिटेलमध्ये तुम्हाला माहिती देणार आहोत. त्याकरिता शेवटपर्यंत व्हिडिओला बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे, तसेच जर आपण नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. त्या अगोदर अकॅडमीमध्ये अंगणवाडी भरती किंवा एएनएम जेएनएम असेल विविध कोर्सेस करिता बॅचेस अवेलेबल आहेत. याकरिता आपल्याला अकॅडमीशी संपर्क करण्याकरिता ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. कृषी सहाय्यकची पण टेक्निकल बॅच सुरू आहे, कृषी विषयक घटक सहित. ठीक आहे, जास्त वेळ न घेता जी बॅच ऍड आलेली आहे पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ कृषीनगर अकोला महाराष्ट्र या ठिकाणची जाहिरात दिनांक आपण बघू शकता पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ची आहे, म्हणजे कालच जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. यामध्ये काय दिलेलं आहे त्यांनी बघा, कोणत्या पदाकरिता आहे. संदर्भात शासन निर्णयान्वये महाराष्ट्र राज्याच्या कृषी विद्यापीठातील गट ड संवर्गातील एकूण रिक्त पदापैकी पन्नास टक्के रिक्त पदे केवळ त्याच कृषी विद्यापीठाचे बाधित प्रक बाधित प्रकल्पग्रस्तांमधून भरण्याकरिता विशेष भरती प्रक्रिया राबविण्यास एक विशेष बाब म्हणून शासनाने मान्यता दिलेली आहे. म्हणजे ज्यांची शेती या विद्यापीठामध्ये गेलेली आहे त्या विद्यार्थ्यांनाच या परीक्षेकरिता फॉर्म भरता येणार आहे, याची सर्वांनी सर्वप्रथम नोंद घ्यायची आहे. उपरोक्त शासन निर्णयातील तरतुदीनुसार डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला करिता ज्या प्रकल्पग्रस्तांच्या प्रत्यक्षात जमिनी संपादित केलेल्या आहेत अशा प्रकल्प बाधित कुटुंबामधून प्रकल्पग्रस्तांचा सरळ सेवेचा अनुशेष भरून काढण्याकरिता विशेष मोहिमेअंतर्गत पात्र उमेदवाराकडून W W P D K V dot A C dot in या संकेतस्थळावरती लिंकवरती ऑनलाईन पद्धतीने दहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पर्यंत दहा किती आहे दहा एप्रिल सॉरी दहा एप्रिल दोन हजार पंचवीस पर्यंत फॉर्म भरून घेतले जाणार आहेत ऑनलाईन स्वरूपामध्ये, दहा एप्रिल पर्यंत आहे बरं, लक्षात घ्यायचं आहे. त्यानंतर बघा कोणत्या पदाकरिता आहे, प्रयोगशाळा परिचर नाव आहे पदाचं, एकूण एकोणचाळीस पदे आहेत, एकोणीस हजार नऊशे ते त्रेसष्ट हजार दोनशे याचा सॅलरी आहे एस सिक्स नुसार. एकूण पदे एकोणचाळीस, यामध्ये अनुसूचित जातीला चार सहा आहेत, जमाती चार, विजयला एक आहे, एनटीडी ला एक, विमाप्र एक, ओबीसी ला चार आठ, त्यानंतर एसईबीसी ला चार, ईडब्ल्यू एस ला चार आणि ओपन करिता नऊ अशा एकंदरीत एकोणचाळीस जागेकरिता जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. त्यानंतर पुढे आहे सामाजिक प्रवर्गाचे आरक्षणानुसार परिचर पद आहे, एकूण ऐंशी पदे आहेत.
आपण ही सगळी पीडीएफ आहे ती टेलिग्राम चॅनल अवेलेबल असणार आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर चौकीदार पद आहे, एकूण पन्नास जागा. त्यानंतर ग्रंथालय परिचर, ग्रंथालय परिचर एकूण पाच पदे आहेत. त्यानंतरचं वॉलमॅन गड्डचे पद आहे सर्व, ज्या विद्यार्थ्यांची ज्या पालकांचे जे विद्यार्थी आहेत त्यांच्या पालकांची जर जमीन संपादित केली असेल या विद्यापीठाअंतर्गत तर त्यांना हा या पदाचा लाभ घेता येणार आहे. तर शैक्षणिक अर्हता दिलेली आहे. प्रयोगशाळा परिचरकरिता माध्यमिक शालांत परीक्षा उत्तीर्ण असायला पाहिजे. यामध्ये मराठी परीक्षेचं पद्धतीचं स्वरूप मराठी पन्नास, इंग्रजी पन्नास, सामान्य ज्ञान पन्नास आणि बौद्धिक चाचणी पन्नास असे एकंदरीत दोनशे गुणांची परीक्षा होणार आहे. शंभर प्रश्न म्हणजे एका प्रश्नाला दोन गुण दिले जाणार आहेत. त्यानंतर परिचर जे पद आहे, परिचर पदाला माध्यमिक शाळांत परीक्षा उत्तीर्ण असणे गरजेचं आहे. यामध्ये पण सेम सिलेबस आहे, मराठी, इंग्लिश, गणित, बुद्धिमत्ता आणि सामान्य ज्ञान साठ शंभर प्रश्न दोनशे गुणांकरिता आणि चौकीदारला त्याला परीक्षा नाही, डायरेक्ट साठ गुणांची व्यावसायिक चाचणी असणार आहे. परत सातवी उत्तीर्ण दर्जा दिलेला आहे. सदृढ प्रगती असणारा माजी सैनिकांना प्राधान्य दिले जाणार आहे. ग्रंथालय परिचरला माध्यमिक शाळा परीक्षा उत्तीर्ण असलेला उमेदवार तसेच शासन मान्यताप्राप्त संस्थेकडून ग्रंथालय शास्त्र प्रमाणपत्र किमान तीन महिने मुदतीचा अभ्यासक्रम पूर्ण केलेल्या विद्यार्थ्याला फॉर्म भरता येणार आहे. सेम सिलेबस आहे, मराठी, इंग्लिश, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी दोनशे मार्काकरिता शंभर प्रश्न असणार आहे. त्यानंतर माळी, मजूर, वालमॅन सेम सिलेबस दिलेला आहे. या सर्व पदाकरिता अर्ज भरण्याची आणि वयोमर्यादा ओपन करिता अठरा ते अडोतीस असणार आहे आणि कॅटेगरी करिता त्रेचाळीस, अठरा ते त्रेचाळीस पर्यंत, दिव्यांग असेल तर पंचावन्न, पंचेचाळीस आणि अंशकालीन पदवीधर असेल, पदवीधारक असेल तर पंचावन्न वर्षापर्यंत तुम्हाला फॉर्म भरता येणार आहे. वयाच्या पुराव्यासाठी सक्षम प्राधिकाऱ्याने दिलेला जन्माचा दाखला, शाळा सोडल्यास दाखला, माध्यमिक शाळा परीक्षा, एस एस सी उत्तीर्ण प्रमाणपत्र, वय अधिवासाबाबत शासनाकडील सक्षम प्राधिकाऱ्याने दिलेले प्रमाणपत्र ग्राह्य धरले जाणार आहे. उपरोक्त वयोमर्यादा ही सदर जाहिरात प्रसिद्धीच्या दिनांकास विचारात घेतलं घेतली जाणार आहे. ओके, तुम्हाला वयोमर्यादा सांगितलेले फॉर्म भरण्याचा ऑनलाईन अर्ज कधीपासून सुरू होणार आहे? दहा मार्च पासून आणि शेवटचा दिनांक दहा एप्रिल म्हणजे एक महिन्याचा कालावधी असणार आहे. त्यानंतर मे जून मध्ये तुमची परीक्षा कंडक्ट केली जाणार आहे. ओके, ऑनलाईन स्वरूपामध्ये फॉर्म भरायचे आहे, संकेतस्थळ उपलब्ध आहे, परीक्षा शुल्क न परतावा आहे आणि राखीव राखीव उमेदवारांकरिता पाचशे आणि मागास प्रवर्ग मधील उमेदवारांकरिता दोनशे पन्नास रुपये फी स्ट्रक्चर असणार आहे. महिला आरक्षण वगैरे सर्व आहे यामध्ये. ठीक आहे, ही झाली संपूर्ण जाहिरात अकोला महा विद्यापीठाअंतर्गत ज्याच्या जमिनी संपादित केलेल्या आहेत त्या विद्यार्थ्यांकरिता बरेच दिवसानंतर एक सुवर्ण संधी चालून आलेली आहे. हे परमनंट जागा आहे. ओके, परमनंट आहे, सरकारी नोकरी आहे. त्यानंतर अकॅडमीमध्ये ज्या बॅच स्टार्ट झालेल्या आहे यामध्ये A N M, J N M online offline batch आहे. एमपीडब्ल्यू करिता प्रयोगशाळा परिचर आहे, टेक्निशियन, कृषी सहाय्यक, कृषी पर्यवेक्षक या सर्व पदाकरिता बॅच अवेलेबल आहे. आपल्याला सरळ सेवा भरतीकरिता जे सेम सब्जेक्ट आहे ते सब्जेक्ट या तुमच्या पेपर करिता असणार आहे. याकरिता आपल्याला ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. तसेच व्हिडिओ आवडला असेल लाईक करायचा आहे, शेअर करायचा आहे आणि चॅनलला सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. ओके, धन्यवाद सर्वांचे. Thank you.